आठ ऑगस्ट पासून भूमीहीन गायरान एकता आंदोलनच्या वतीने भव्य साखळी उपोषण गेवराई शहरात ताकडगाव रोड येथे सुरू आहे. या उपोषणात वयोवृद्ध महिलांचा समावेश आहे. या गायरान धारकांच्या प्रमुख मागण्या आम्ही करत असलेल्या गायरान जमिनी आमच्या नावावर करण्यात याव्यात. शेतकऱ्याप्रमाणे आम्हालाही पीक विमा देण्यात यावा. आम्ही कसत असलेल्या गायरानाचे तत्काळ पंचनामे करण्यात यावे. आम्ही गायरान धारक असल्याने आम्हाला तहसील कार्यालयातून ओळखपत्र देण्यात यावे. राज्य सरकारने गायरान आयोग नेमवावा. गायरानधारकांना घरकुल देण्यात यावे अशा या सहा मागण्या घेऊन गायरानधारक उपोषणाला बसले आहे. उपोषणाचा दुसरा दिवस असतानाही कोणत्याही स्थानिक नेत्यांनी किंवा शासकीय अधिकाऱ्यांनी या उपोषणाला आतापर्यंत भेट दिलेली नाही. काय सांगाल मावशी, किती दिवसापासून आपण या ठिकाणी गायरानचे प्रश्न घेऊन बसलात?
या ठिकाणी आम्ही 71 पासून काढतो. आमची चौथी पिढी, सगळे मालक मेले, सासरा मेला, लेक मेला, मी राहिले. हे सरकारने आज जाणून घ्यायला पाहिजे आणि आमचा सातबारा आम्हाला द्यायला पाहिजे, हीच आमची मागणी.
2 दिवसापासून आम्ही इथं महिला सगळ्या बसलो उपाशी तापाशी पावसा पाण्यामध्ये. कुणीही लक्ष देत नाही, कुणी इकडं फिरकत सुद्धा नाही, काही नाही. आणि इतक्या दिवसाचं आमचं निवेदनही कोणी स्वीकार केलं नाही. आम्हाला एवढंच म्हणायचं की आमच्या गायरानाचा निकाल लागावा आणि आम्हाला लवकरात लवकर सातबारा मिळावा, जेणेकरून आम्ही त्याच्यात काम करून खाऊ.
आणि कलेक्टर साहेब इथं आले, आम्हाला काही निवेदन दिलं नाही तर आम्ही उठू, नाही तर आम्ही उठणार नाही.
कलेक्टर साहेब यायलाच पाहिजे तिथे.
कुणी आम्हाला मारून टाकलं तरी बी इथं मरून पडू.
गायरान धारकाला सातबारा मिळालाच पाहिजे.